पोलीस स्टेशन धारणी येथील दाखल गुन्ह्यातील आरोपी यांची धारणी व अचलपूर न्यायालय येथे केसेस सुरू असून काही आरोपी तारखेवर सतत गैरहजर राहत असल्याने त्यांचे वॉरंट काढण्यात आले होते. काही तासातच धारणी पोलिसांनी एकूण एकोणीस आरोपींना अटक केली आहे. न्यायालयाच्या आदेशावरनं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद तसेच सहाय्यक अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने धारणीचे ठाणेदार अशोक जाधव यांनी एकूण चार पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार पथक क्रमांक एक मध्ये एपीआय प्रियंका पाटकर सोबत पोलीस अंमलदार नितीन बोरसिया, गणेश दुले, मोहित आकाशे, जगत तेलगोटे, शेख गणी, अनुराग कथिलकर, सुमित घोटेकर यांच्या पथकाने एकूण अकरा आरोपींना ताब्यात घेतलेत. पथक क्रमांक दोन मध्ये असलेले शंकर कासदेकर सोबत माधवराव जांबू, महेश सोळंके, सम्राट चव्हाण यांनी एकूण सहा आरोपींना पकडलेत. तसेच पथक क्रमांक तीन मध्ये पी एस I Satish Jhalte सोबत वसंत चव्हाण, सुहास डहाके यांनी एक आरोपीस ताब्यात घेतले. तर कळमखार बीटमधून पी एस I Dharni येथील विशाल राठोड सोबत शंकर तायडे, रमेश चव्हाण यांनी एका आरोपीस पकडलेत. अशा प्रकारे काही तासातच धारणी पोलिसांनी एकूण एकोणीस आरोपींना अटक केली आहे. धारणी पोलिसांची वॉरंट मोहीम यशस्वी झाली आहे. ठाणेदार अशोक जाधव यांच्या टीमकडनं काही तासातच एकूण एकोणीस आरोपी जाळ्यात पकडलेत. तारखेवर सतत गैरहजर असल्याने कोर्टाकडून वॉरंट काढण्यात आले होते.